नमस्कार मंडळी, मी सोना. सर्वांना माझ्याकडून महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जपतो तो इतिहास, जिथे गडकिल्ले उभे आहेत अभिमानाने. शौर्य, पराक्रम आणि संस्कृतीची साक्ष देणारे हे गड आपल्याला पुन्हा त्या गौरवशाली काळात नेऊन पोहोचवतात. गडकिल्ले आणि मी, डॉक्टर संग्राम इंदोरे लिखित हे पुस्तक म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या 101 किल्ल्यांचं जणू एका पर्वतासारखं दर्शन. छानसं कलेनं सजलेलं, अचूक माहिती आणि अप्रतिम छायाचित्राने सजलेलं हे कॉफी टेबल बुक म्हणजे महाराष्ट्रातील गडप्रेमींसाठी एक अनमोल ठेवा. गडकिल्ले फक्त बघायचे नाहीत, तर ते समजून घ्यायचे असतील तर हे पुस्तक तुमच्याकडे असायलाच हवं. इतिहास, शौर्य आणि वारसा जपणारे हे पुस्तक लेखकाने आपला वैद्यकीय व्यवसाय सांभाळत लिहिलेलं आहे. हे पुस्तक मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत अवेलेबल आहे. चला तर या गडांवरच्या पाऊलखुणा पुन्हा आपण शोधूया, आपल्या पिढीपर्यंत हा वारसा पोहोचूया. आजच तुम्ही गडकिल्ले आणि मी हे पुस्तक आपल्या जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून किंवा ऑनलाईन Amazon, Bookvishv, Bookganga या वेबसाईटवरून मागवू शकता. बाकीच्या डिटेल्स तुम्ही कॅप्शनमध्ये पाहू शकता. धन्यवाद.